जयाचे ठाये ठाये, पार्था जयाचे ठाये.
ज्ञानोबा सांगतात, पार्था जयाचे ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपुमित्रा दोही सरिसा पाडू, जो खांडावया घाव घाली का लावणी जया केली, दोघा एकाची सावली वृक्ष जैसा.
पाडू, केली, या वृक्ष देतैसा.
ज्याने वृक्ष लावला त्याला वृक्ष फळ देतो आणि सावली देतो, आणि जो तोडायला त्याला काय करतो? त्याला पण फळ देतो आणि त्याला सुद्धा सावली देत असतो. त्याप्रमाणे संत असतात. जो वाईट म्हणतो त्याच्यावर सुद्धा संत कृपा करत असतात आणि जो आपलं म्हणतो त्याच्यावरती सुद्धा संत कृपा करत असतात. ना तरीक्ष दंडू
पाळीतया गोडू,
पाळीतया गोडू, गाळीतया कडू, नव्हेची जेवी. ऊस आहे, ज्यानं ऊस लावलाय त्याला ऊस काय करतो? त्याला सुद्धा गोडच असतो. आणि जो त्या ऊसाला गाळत असतो त्याला सुद्धा गोड असतो. कडू असतो का? नसतो. त्याप्रमाणे संत असतात. सर्वत्र जगावरती समत्व भावनेने बघतात, असे ते संत असतात. मग अशा संतांचं पाय धरायला आपल्याला नाथ महाराजांनी सांगितलंय, धरावे संता ते पाय, धरावे संता
ते पाय, धरावे संता ते पाय, धरावे संताचे.
मग नाथ महाराज सांगतात, हरिप्राप्ती सुपाय धरावे संतांचे ते पाय. मग त्या संतांचं जर आपण पाय धरलं तर आपण या भवनाम असणाऱ्या अशा संसार सागरातून आपल्याला मुक्ती मिळत असती आणि त्या संसारातून आपण कायमचा आपण मुक्त होत असतो. आपण जर त्या संतांचं पाय धरलं तर आपण त्या संसार सागरातून आपण कायमचं मुक्त होत असतो. तेने तुटती साधने, तुटती भवाची बंधने.
साधती साधने,
तुटती भवाची बंधने. तेने साधती साधने, तुटती भवाची बंधने.
तेने साधती साधने, तुटती भवाची बंधने.
साधने, तुटती भवाची बंधने. तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने.
तेने साधती साधने, तुटती भवाची बंधने.
तुटती
भवाची बंधने, तुटती भवाची बंधने.
नाथ महाराज सांगतात, जर आपण त्या संतांचं पाय धरलं तर आपण बहुनाम असा संसार सागरातून आपण मुक्त होत असतो. येणे साधती साधने तुटती भवाची बंधने, हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय.
तुटती भवाची बंधने.
म्हणून सर्वांनी एकदा त्या भगवंताचं, सर्वांनी गोड असं भगवंताचं नामस्मरण करा. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
ए विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
पुंडलिक वरदा
श्री पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की.
रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई. हरे प्राप्तीसे उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधते साधन तुटती भवाची बंधने.
हरे प्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधते साधने तुटती भवाची बंधने.
हरे प्राप्तीसे उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधते साधने तुटती भवाची बंधने. नाथ महाराज सांगतात, या भुवनाम संसार सागरातून आपण एकदाच मुक्त होत असतो. पुढे नाथ महाराज सांगतात, संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देते ग्वाही. आध्यात्मिक क्षेत्रातील सर्वोच्च न्यायालय असा असणारा वेद, ते वेदाचं सुद्धा म्हणणं आहे तुम्ही संतांची प्राप्ती करा. संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देते ग्वाही.
ऐसे वेद देते वाह्य,
ते वेदाचं सुद्धा म्हणणं आहे की तुम्ही त्या संतांची प्राप्ती करा.
संतांची प्राप्ती केल्यानंतर तुम्हाला भगवंताची प्राप्ती होत असते. आता नाथ महाराजांचं म्हणणं झालं की संताविना प्राप्ती नाही किंवा धरावे संतांचे ते पाय. तुकोबाराय काय म्हणतात? संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. ज्ञानोबाराय सांगतात संतांचे संगती मनोमार्ग गती आकडावा श्रीपती येणे पंते.
मनोमार्ग गती अकडावा श्रीपती येणे पंते.
म्हणजे प्रत्येक संतांचं म्हणणं असं आहे, जर तुम्हाला त्या देवापर्यंत जायचं असेल, जर तुम्हाला त्या भगवंतापर्यंत जायचं असेल तर तुम्हाला त्या संतांना शरणागत गेलं पाहिजे, संतांची प्राप्ती केली पाहिजे. आणि संतांची प्राप्ती केल्यानंतर त्या देव तुम्हाला नक्की तुम्हाला भेटत असतो. मग पुन्हा असा प्रश्न पडतो, ते कोण संत, कुठले संत? तर सांगितलं की जे संत समाजाकडे समत्व भावनेने बघतात अशा संतांना तुम्ही शरण जा, अशा संतांची प्राप्ती करा, मग ते तुम्हाला संत तुम्हाला त्या देवाची प्राप्ती करून देत असतात. मग ते कुठले संत? निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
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 नाथ महाराज सांगतात की निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम अशा संतांना तुम्ही शरण जा. मग तुम्ही अशा संतांना जर तुम्ही शरण गेला तर ते संत काय करतात? एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ. आपल्या इच्छा आकांक्षा, आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतील ते सर्व पूर्ण करण्याची क्षमता, पूर्ण करण्याची ताकद त्या संत महात्म्यांमध्ये असते. म्हणून एका जनार्दनी संत पूर्ण करीते मनोरथ, येणे साधते साधने तुटते भवाचे बंधने. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधते साधने तुटते भवाचे बंधने. संताविन प्राप्ती नाही, संताविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देते ग्वाही. एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ, येणे साधते साधने तुटते भवाचे बंधने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी झालेले कीर्तनरूपी सेवा तुम्हा सर्वांच्या चरणी सेवा अर्पण करून, त्या भगवंताच्या चरणी सेवा अर्पण करून, ज्ञानोबारायांच्या, तुकोबारायांच्या, आईवडिलांच्या, श्रीगुरूंच्या चरणी सेवा अर्पण करून तुम्ही सर्वजण असणारे श्रोतेवर्ग असतील, पुरुष वर्ग असतील, या ठिकाणी आपले कलाकार असतील, वारकरी असतील आणि सर्वच तुम्ही असणारे ग्रामस्थ मंडळ जांब, या तुम्हा सर्वांच्या चरणी सेवा अर्पण करून झालेले कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. ले कुरे वेडे वाकोडे होतरे.
करा क्षमा अपराध महाराज.
आनाये उच्चारिला जे कारणे आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकुंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
जय जय.
अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 35, त्यातील पाचव्या दिवसाचे कीर्तनरूपी सेवा हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार माऊली महाराज मांढरे शेलारवाडी यांनी सुरसाव्य असे कीर्तन सेवा केलेली आहे. त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ जांब यांच्यातर्फे त्यांना श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. आजच्या कीर्तनाचे सौजन्य दिलीप ज्ञानबा शिंदे उर्फ तात्या, श्री राजेंद्र दिलीप शिंदे चेअरमन जांब सोसायटी यांचं आजच्या कीर्तनाचं सौजन्य आहे. आजचा जागर भैरवनाथ भजनी मंडळ बेलमाची काळमोडीवाले आहेत ना? हो. आज सकाळची पंगत शंकर राजाराम शिंदे आणि संध्याकाळची पंगत प्रकाश भानुदास शिंदे यांची झालेली आहे. उद्या 4 ते 6 काकड आरती, त्याबरोबर 8 ते 12 व 2 ते 5 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण. उद्याची प्रवचन रूपी सेवा प्रकाश कदम मालगाव. उद्याची कीर्तन रूपी सेवा भरत महाराज शिंदे कांबळेश्वर, चांडाळ चौकडी करामती फेम बाळासाहेब यांची होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी बहुसंख्येनं या कीर्तनासाठी उपस्थिती दाखवायची आहे. उद्याच्या कीर्तनाचे सौजन्य विकास नाना शिंदे, श्री दत्ता बाबा शिंदे, श्री धनाजी शिंदे, प्रकाश सुतार आणि सूर्यकांत शिंदे माजी सरपंच, रामदास शिंदे पोलीस पाटील, बरोबर. आणि उद्याचा जागर वाकाई देवी महिला भजनी मंडळ खडकी यांचा होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. पुकारली.